काय नाही आहे चांगलं, लावा त्यांना भाऊला हळदी.
हो, थांब जरा.
आली का हो बरा?
पाच.
नाही लावा त्या डबल. थांब ग, आम्ही इथं आई आले कपडे घेऊन दमदर जरा तवर तर कर. ए आई कपडे चढवायला लागलेत म्हण की बोल की.
हॅलो.
सगळं काम टाकून आले म्हणलं तुम्ही जाता गावात बाराचं जाणार आहे म्हणले.
छान आहे साडी हा, मग तुमच्या तुम्ही घालायचं. आता काय करा
बाबा बाबा.
तुम्ही, हे करा की तसं. हा आता काय करा, तुमची माझी साडी ठेवा, हे तुम्ही द्या हातात मला लगेच. तिथं ठेवा खाली तुमच्या ताटात ताटात ठेवा.
किती
जरा द्या मला तुम्ही. हा
ते दे ना पॅन्ट.
हा त्यांचे कुठे कपडे?
बाईची कला बघ.
हा तुम्ही द्या त्यांच्या हातात. तुम्ही इकडे उभं राहा असं पहिल्यासारखं. बघा आई ना आयर आणलाय मला, घ्या ते. किती लांबून आलेत माझ्यासाठी गडबडीनं मी करून आयर घेऊन आले. एक तास झालं बसले आता. काय बोलताल?
धन्यवाद.
त्यांना बोलता येतच नाही.
किती लांबून आलेत म्हणावं. माझी बायको कामधंदा करीते पोटा पाण्यासाठी, त्यांना किती चिवदया आले, आयर घेऊन आले आमच्यासाठी. किती आमचं स्वागत करते, सत्कार करते. तर आम्ही त्यांचा मानपान ठेवितात, इज्जत ठेवितात. हा येतंय का नाही बोलायला? मला तर टका टका येतंय बोलाय फक्त. पडा आता पाय एकदा आईच्या डबल.
येऊ का मग?
बरं का आई, मी छान साड्या घेतल्या सहाशे सहाशे रुपयाचा घालाय तुम्हाला.
हा आता लग्नाचं हे लग्नाचं लग्नाचं आता.
आता लग्नामध्ये करायचं होतं म्हणून ते ध्यानात नव्हतं ना आता, म्हणून ते चकुलीला आलं गपकीन ध्यानात.
काय करायचं नेमकं एकच आलं. नाही नाही आमच्या लग्नाला यायचं लय चाललं होतं पण काय आता
आता काय तुम्ही माझा लय मूड हाफ केलाय, आता काय सांगायसारखं नाही.
पण आमच्या त्या.
तो आज नानाला
मामा
मी दिले मी
दोनशे
होट होट
दिले पिंक काकाने दिले, सगळ्यांनी दिलं त्या दिवशी नाना.
औषध पिऊ पिऊ औषध पिऊ पिऊ करते, काय करावं आता?
होट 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 होट.
तुम्हाला तरी माझ्या घरातलं काय कळणार आहे, कसं करायचंय काय करायचंय?
मला तसंच झालंय बाय, आम्ही विचार चकुलीला घरी जाऊन रोज बिन चकुली गोळ्या खात औषध खात तिथं.
अगं शर्ट पे का काय वास यायला चांगला.
का काय करू आता, हे करायचं ह्याला काय माझ्या घरातलं कळणार आहे सगळ्याला?
काय आता ह्याच्या घरातलं आपल्याला काय कळतंय, आपल्या घरात तिला काय कळतंय, असं असतं ना.
तरी बोलते तशी दंडशाहीला सगळ्याला, करा ग मला काय माहिती नाही म्हणून म्हणून. ए माय कवर करवाल्या हो आवरा की कवर जुड्या बाडा घेतात माझं. मला दुखणं आलं की तुम्हाला आवरा आवरा म्हणण्यानं.
अग बाय, चार इथं वाजले का तुम्हाला जायचं आणखी लांब.
किती लांब जायचंय.
हा बघ सगळं भराभरी केली. माझी बहीण लहानी बारा वाजता आली, अजून तिचा मेकअप झाला नाही. बारा एक दोन तीन तीन भाऊ जाईल तर माझी गडपच आहे तिकडे रूम मध्ये.
अगं चल, उन्हानं टेम्पोत पकडून. जाणार आहे सर, लगेच मेकअप करायची
आणि तिसऱ्या नंबरची बहीण बी गायब आहे, तिच्या दोन पोरी आणि ती कोणी सुद्धा पॅकिंग करायला आलं नाही.
उन्हाने पकडून जाणार आहे.
तू काय लय मरणाचं अंगण अंग चालायले तरी मीच करायला लागले एकने.
आणि त्या भाऊजाच्या असा कुठं घातला का जंपर शिवाचा कधी नाही दिसत.
आणि ती जंपर शिवायली पण यावं बाकीच्या बहिणी बाळाला सगळ्यांना आवरू लागावं, बराबरी करावी. मला म्हणतात तू मी काय मेकअप करायला लागला, फुल फुल मेकअप.
मग ही काय इथं आली की ती बघ आईची हळदीची साडी बिडी घालून उगा टाका टकून एक नको दोन नको.
मी तर काय ना लक्ष्मी आईची आराधन चालल्यावर घातलं साडीला ब्लाऊज की निघले. लोकाला पनवा पणे नको, तेल नको ना काय नको, चालले येडी निघली तुमच्या माग.
नवरीच्या माहिती तर असते का माय?
आपण रेखाला फोन केला नाही रेखाला.
रेखा म्हणली की उद्या येते, रेखा यायची पुन्हा तुझ्या मिळवणीला तुझ्या सासूला उद्या टाकून घेऊन ये टेम्पो मध्ये पसऱ्या संगट.
यायला ठीक आहे.
हा आणि चांगला पसरा व्यवस्थित मरणाचा मागाचा घेतलाय, कष्ट पाणी करून खाते या. काय नोकरी जायदाद नाही, वावर नाही, काय नाही, रोडला भाजी विकून खाते मी.
दाजी जायचं वाटतं उद्या नोकरीला.
लोकांचं ऋण पाणी करून सण काय म्हणतात ना, ऋण काढून सण केलाय.
अगं हाणमा
लागली किती रस्त्यावर.
हा बघ नादगाय काच फिच फुटतेलं हे करतेलं व्यवस्थित घेऊन या रे बाबा.
हा हा
लय रक्त आठवले मी, दीड महिना झालं असं मला ही वायना गेले, उभा राहायला ताकद नाही राहिली.
बघ्या उरक उरकत घ्या.
आवरा बरं आवरा. तू काय नाही गेला सावर गेला पेटरा पाणी असं कसा तू चांगलं काय माहिती.
घेऊन आणाय जाऊन आला गेलता बाहेर.
वाघ मारायचं पटलं बघ, सगळ्याच्या आधी बगळा होऊन खाली बसला. काय का असा उद्या तर काय नाही, जका जकच आहे पांढरा शिपट.
तरी ना दूर दूर
हा
हा निघला बाबा. काय बोलायचं काय गाडीत काय काय व्हायचंय गाडीत.
आणि इकडं
ड्रेस कुठे ना
तू अशी झालं शिंगूर पिके नाडे गोड वाटत नाही.
अग माझ्या हात लावून बाहेर ग.
गाडी भारी लेकरू तर ते कसं दिसायला.
अग माझ्या हात लावून बाहेर मग मला ते लांब नाही आवडत, अशीच आवडत.
हा ते असं शिव चांगले शिव असे छान अगं लांबचे शिव छान.
हा?
अरे माझा रे
अग बाय
अरे त्या टेम्पोला फोन लावायला स्विच ऑफ करून ठेवलाय त्याने. आता कोणची पद्धत आहे का येण्याची? आता शिक
अगं आम्ही खाली येऊन थांबलो होतो की किती वेळ झाले तुमची खाली
मला दाखवायला आली काय की सोनं मरणाचं घालून बघ कशी आले नटून मी.
मग गेलं की कालच ते तिथं लग्न आवरून
दोन अडीच वाजता आली, आवराय नाही काय नाही, बघा ही करवाल्या
मला नाही जमत. मोबाईल बघितलं ते माझ्याकडे.
थर यायला लागल्यात कामाला नुसते हाताखाली थर.
सगळं आवरून
माझ्या हा कालवा बंद करा.
हा
हा त्याला अपमान करून घ्यायचा नाही का माणसामध्ये जरा पैशावाला लय असल्यावानी
हा घ्या.
राहू दे काढू लय मेकअप कर नको.
त्याला कळत नाही हा. बस बस गेलाय आता जाऊन आलाय कोटरा घेऊन शिडी म्हणजे सगळं माझा कान असतंय कुठं काय होतंय ते
ओके ओके डन डन
दुसऱ्याला येड्यात काढायला.
फॅन बंद कर, फॅन बंद कर ग, फॅन बंद कर अमर, फॅन बंद कर.
आपल्या बहिणीचं लग्न हाय फिर
बरं बोलत नाही मी.
नालायक माणसाचं नाचतंय.
जरा सगळ्या जणी अशा ताटाला सगळ्या जणी.
नाही इथे काय करते झाले एकदा खेळ झालाय. म्हणलं कसं कसं मॅडम
या ना पुढं.
धर बाई.
इकडे बघा, इकडे व्हिडिओ चालू आहे.
मला बघ.
तिकडं कुंका कुंकी पूजा पूजा चालू इकडं पूजा मामा चालू आहे, इकडे बाबू मामा सोला चालू आहे.
हम्म. गाणं म्हणा की जाते लाडाची लेक आज सासरी.
इकडे बोल बरं राणीला बोल बरं, इथे एक लय मिठी चालू आहे मध्ये.
गोवळा जरा सगळ्यांनी तसं
काही नाही. तुमचं काय चाललंय? हो झालं झालं दाखवलं त्यांना.
नाही भाकरी खाल्ल्या का बाय? मधल्या मध्ये काय कुठून चालू आहे? हाय का त्या बाय रडशील बघ.
ठेवू का ग?
मी नाही रडत.
संध्याकाळी बोलू.
मला काय रडायचं? चार आहे की एकच आहे काय?
ठेवू का आता जरा?
मी खुशी करून वाट लावून
गाडी गाडी टाकतो सामान हो की.
रडायचं नाही ग. लय चांगलं केलं.
ठेवू का?
अजिबात बसायचं लय बडा एवढं काय सगळ्याला रडायचं काय? येड्यावणी रडायचं नाही बरं ग. हं. खुशीन वाट लावायचं. एवढं केलंय सगळं बहिणीनं भांडू भांडू करायलंय तुम्हाला रडायचं कशामुळं?
डोके
झालं का? आहे की बहिणी बाळा बाबा तर की बहिणी आहे की.
आगा माय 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 माय
बस करा आतापासून रडून काय करा.
पाय दुखते पाय पाय दुखते.
पाय धुवू का?
हा मग पाय दुखते.
गेले.
मेकअप कसा व्हायला गेला तिथे होऊन सगळं.
झाला ती सगळा मेकअप धुवून निघाला बाबा.
ठेवा दोन्ही मध्ये तिला.
काळू असं इकडं
हा? त्याला काय भेवच वाटत नाही का त्या माणसाचं कुणाचं? त्याला राहू दे बाई. दार उघडायचं उघडायचं.
बघू इकडं कुंकाच्या.
हा? इतकं चांगलं केलंय, एवढं हौसाने घेतलंय सगळं, सगळ्याला भावाला बहिणीला मायबापाला भांडून तणून सगळ्यांना केलंय. सगळे गरीबच आहेत काय हे आहेत काय आपलं करून खाणारे.
बाजूला काढा पाहिजे.
हा? काय कमी केलंय? कशाला रडायचंय? सगळं केलंय आनंदाने.
म्हणा मग का ज्याची होती त्यानंच नेली
मग आता द्यायच चाललं देशी होती त्याला द्यायचं.
आणि चिमणी माझी उडून गेली.
उडून गेली तर येत असते वर्षाला, सहा महिन्याला, दोन वर्षाला.
नीट पाया पड बघ, नाही तर लातच घालून पडा.
छकुली रडू नका आता. आतापासून आधीच दुखणं आलंय, दुखणं आलंय आधीच.
लय खराब झाला तोंड, लय खराब झाला आता तोंड.
सगळेजण पाणी प्या आता घरी. गाडीत
पाणी प्या, गाडीत बसा. पा पटकन व बाय साहेब द्या की मला पुसायला.
आमचा हात
ते सगळं नाकावर इला आहे.
तुम्ही टाकला घोसात.
सका छकुली पुसा ह्याच्यावर पाय.
हम्म तिकडे बघा, बापाच बापाचं रडू कधी दिसत नसतं बरं का.
बाप बाय काय म्हणतोय बापाचं काय नाही रडत.
बाप कुठं रडतो पुन्हा मंडपाला धरून.
बापाला नुसतं रडू येत नाही. बाप माईला बहिणीला.
दाखवा की थोडं रडून.
बापाला नुसतं रडू येत. बघ बाप हसत आहे कसा.
तो का रडायला सांगितलं का हसायला लागले तर वा काय का मला.
चुडे बसविले असते तुम्हाला, चुडे कुठे
आता घेतले सगळं.
चला तिथं बसू आता.
बसवायचे
अगं आहेत की तिथं जागा आहे की आपल्याला वेळ आता संध्याकाळचा काय करणार आहेत आपण?
साडीचा
नको नको नंतर बस कर रडायचं.
मम्मी
बापाची घ्या बॅगा, हे टाकून घ्या.
आणि टोपी
टोपी घ्या बाबा, बाबाकडे दे टोपी, बाबाकडे टोपी दे आणि वरचे कपडे आणून पलगावर आणून टाका सगळे.
हे मग लक्ष तिला वाटत असं आणि हे काय धिंगाण्यात नाही लक्ष द्यायची, पण मग तुझ्यावरच असते पुरं.
आता उद्या मामाचं पुन्हा कसं असतंय हे बा, हे असं असतंय म्हणून.
तुमच्यावरच लावू का कॅमेरा उद्या?
साडी कुठे ठेवली?
अगं मम्मी पप्पा टाकू कशात?
आपल्या ह्याच्यात टाका ना, टाका छकुलीच्या बॅगेत टाका.
इकडं बघ महिंदार, इकडं बघ. आता काय रडायचंय?
महिना आता रडायला
आज नहीं तो कल तुम, आज नहीं तो कल तुम ना भी जाना है.
उशिरा येतंय लग्न रडू. इकडे दोन मिनिटं.
ते नाकातला शिमोर दिसायलाय.
मनापासून दोघे राहिलेल्या सोबत पहिलीपासून.
महिने होय.
गप महिने गप आता बरोबर आहे. संकट चालली.
अगं तिकडे बुटाचे कसले बुटाचे कसले स्वप्न चालू आहेत. मी असं करीन आणि मी तसं करीन, एका दिवसात करीन.
हा.
हे कुलूप ठेवायचं बाबाला, हे उद्या लावून या घराला.
बघू चेहरे कोणा कोणाचे कसे कसे झाले तर.
माही तर घरी बाबा घेऊन येतो उद्या सगळं.
अगं
हे दहा वस्तू आहे तिथं.
किती घ्यायचे?
आणि तिथं तिथं ते ड्रेसिंग आरसा, ड्रेसिंग आरसा आरसा, पुन्हा देवघर,
कसला अर्थ?
चला बाबा,
चौरंगपाट, गादी पलंग, गादी सुद्धा हाय आणि कपाट, सगळं व्यवस्थित नादर बांधून
फोन करतो का? फोन करतो ना.
दीडशे आरसा.
काच कुठं फुटू नाही काय नाही.
हा दीडशे
पाहिजे ग कागदावर.
नाही नाही त्याला पावती देते की.
दीडशे कपाट,
हा.
हा
कुठे गेली?
दीडशे आरसा.
पुन्हा झोपायचं पलंग.
अर्धा इथं वरतीच आहे ठेवलेला.
चला चला चला, गडबड कर, चला.
ए पाणी द्या रे, ए कोणतरी मॅडमला पाणी.
हा लागली गाडी, चला रिवर्स चला बरं.
अरे मॅडमला पाणी द्या.
ए उचला काका, उचला.
दाजी दाजी अय
बाबा ही सामानाची पावती ही घेऊन या म्हणजे पावती.
चला घ्या बॅग आपलं. पुढे बस. लेकराला चारावं काय तर बघा, झोपीचं रुसवून आणलंय.
गोद भरलेली चांगली असती. हा गोद भरलेली चांगली असते. लग्नाला यावं मग काय मान नाही. गप गप चांगलं होऊ दे एवढं एक लेकरू आनंदात चांगलं पोरग होऊ दे तुझ्यासारखं.
बरं का,
जा आता गरम लागायला जायला घरी नेऊन सोडव.
अशी लाईन बसायला मग बरोबर जागा पुरते. काय नाही, मग काय करते, सरळ अशी तुमची
अरे किती काय मिठी आहे बाबा.
भास्कर रे भास्कर.
बाया कुठं लांब व्हायला माझी.
ए.
या मावशी वर, तुम्ही या बरोबर,
सगळं जा पुढे.
या वर या.
हा म्हणा एकदा दिनाक.
त्याला नाही बसवायचं, तू बस. त्याला नाही बसवायचं, तू बस.
अरे, अशी म्हणती.
बस की काय बस. आणि तिला रेषेला सोडा वाटलं थोडं वेळ. तिला घ्या का पुढे तिकडे.
अरे मला उलटी होती.
काय नवरीचे हाल लावलेत रे. कसल्या गाडीमध्ये जायची, कसल्या गाडीमध्ये चालली.
माझी करायचं
बॅग आहे ना.
माझ्या. ओम साईराम. बाय बाय, बाबाला सोडायला घरी. गप्पा सोडू नको.
होय.